येवला शहरातील प्राचीन श्री कालभैरव मंदिरात भक्तिमय वातावरणात कालभैरव जयंती उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी आमदार प्रकाश यावेळी आमदार पंकज भुजबळ यांनीही भेट देत श्री कालभैरव नाथाचे दर्शन घेतले त्यांनी मंदिरातील पूजा अर्चा करून भाविकांशी संवाद साधला व सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देखील दिल्या पहाटे काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी दिसून आली नमस्कार आज श्रीकाल जयंती जयंतीनिमित्ताने राहुल सामाजाच्या वतीने सालर्भात प्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने मोठ्या आनंदाने सर्वांच्या सहकार्यातून भैरणा संस्थान यांच्या वतीनं काल भैरनाथ जयंती उत्सव मठ उत्साहानं साजरा करण्यात येत आहे त्याची ते रूपरेषा अशा प्रकारे सकाळी सहा वाजता स्त्रींचा अभिषेक झाला त्यानंतर दहा वाजता सत्तरांची महापूजा आयोजित केलेली आहे त्यानंतर आता बारा वाजता श्रींची पालखीची मिरवणूक गावातून निघणार आहे आणि गावातून पालखीची मिरवणूक झाल्यानंतर तिचं एक वाजता ह्या मंदिरामध्ये विसर्जन होतं त्यानंतर महाप्रसाद आयोजित केला जातो आणि ह्या महाप्रसादाला गावातील सर्व भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर होतात आणि ह्या कालभैरवनाथांची दर्शन घेऊन सनी त्यांची कृपा प्राप्त करतात ह्या कालभैरवनाथांचं या ठिकाणी वैशिष्ट्य असं आहे की प्र आठ भैरव आहेत आठ भैरव हे आठ दिशेचे प्रमुख असतात आणि त्यात सर्वात म्हणजे प्रमुख ते आठ प्रमुख जे आहेत ते कालभैरवनाथ हे ज्येष्ठ कालभैरवनाथ म्हटले गेलेले आहे आणि ह्याच कालभैरवनाथाला ग्रामदैवत सुद्धा समजल्या जातं आणि असे ह्या प्रकारचे जेव्हा येवलवाडी होती तेव्हापासून हे ग्रामदैवत म्हणून सने येवला यांची प्रसिद्धी आहे आणि मोठं जागृत देवस्थान आहे आणि ह्या जागृत देवस्थानचे सर्व उत्सव हा राहू सामाजच्या वतीनं सर्व बंधू भागवांच्या सहकार्याने दर सालाभराप्रमाणे यावर्षी केला जातो आणि तोही यावर्षी आम्ही मोठ्या उत्साहानं साजरा केलेला आहे ते या ठिकाणी सुद्धा समाज बांधव उपस्थित राहतात आणि ते सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेऊन सने आनंद लुटतात ते या त्याबद्दल सर्व समाज बांधवाचे येवलेकरांच्या सर्व भाई भक्तांचे संस्थांच्या वतीनं आम्ही अभिनंदन करतो आणि ह्या कार्यक्रमाला सर्व उपस्थित झाले याबद्दल या ठिकाणी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आज कालभैरव महाराज जयंती आहे त्यानिमित्ताने या इथं जे आहे सालाभातप्रमाणे उत्सव साजरा केला जातो मिरवणूक जी आहे महाराजांची आणि योगेश्वरी मातेची काढली जाते जा, मी या निमित्ताने या सर्वांना मी जे आहे कालभैरव महाराज जयंतीनिमित्ताने शुभेच्छा देतो भुजबळ साहेबांच्या तर्फेसुद्धा मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि चालापराप्रमाणे ह्या इथं ह्या हे मंडळ जे आहे दरवर्षी मिरवणूक काढणं ह्या इथं जे आहे प्रसादाचं वाटप करतात अशा चांगल्या गोष्टी ह्या इथं ते सातत्याने करत आलेल्या आहेत तर त्यानिमित्ताने सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद